त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला मी आणि सगळं समजून घेतल्यानंतर मला असं जाणवलं की जो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे आणि पक्षाचे सगळे नेते ज्याचे बालमित्र आहेत, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात असं मला जाणवतं, असं मला वाटतं. कारण की इतक्या वर्षापासून तो जवळ आहे, गोपीनाथरावांचा पुतण्या आहे, सगळ्या नेत्याबरोबर तो राहिलेला आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची नाहीच आहे. त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवतोय असं मला वाटतंय. पण यात नुकसान आमच्या संप्रदायाचं इतकं झालं की गेल्या सातशे वर्षापासून जातीवाद नसावा या मताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि जातीवाद नष्ट करत करत आलेला काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो उफळून आणला. तो म्हणजे संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरले असं मला वाटतंय. जाती सलोखा नष्ट होत चाललेला आहे असं वाटतंय.
अ, याच्यामध्ये अ, या सगळ्या प्रकरणामध्ये अशी चर्चा होती की bhagwangad धनंजय मुंडेच्या पाठीशी आहे का, अशी चर्चा होती.
भक्कम पाठीमागे आहेत, केवळ पाठीमागे नाही येतो, भक्कमपणे पाठीमागे आहेत. दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या त्रेपन्न दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये dhananjay munde खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही.
रामकृष्ण हरी. काल परवा एक नामदेव महाराज शास्त्रींनी एक वक्तव्य केलं की गुन्हेगारांच्या मागची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे. हे संत महात्म्यांच्या तोंडून बोलणं ह्यावेळी बोलणं योग्य नव्हतं. ज्यावेळेस त्यांच्या गावामध्ये जाऊन तिथल्या कर्मचाऱ्यावरती हमला झाला, हे जर त्या काळात तुम्ही बोलले असते, ज्या गुंडांचं ज्या आरोपींचं तुम्ही समर्थन करता, हा विषय सदा साधू संतांच्या तोंडून बोलण्याचा नाही आहे. ज्या गडानं विखुरलेला समाज एकत्र केला, समाजाला दिशा दिली, वारकरी संप्रदायाचा विचार दिला, अशा गडाचे आपण महंत आहात आणि एका महंताच्या तोंडून असं गुंडांचं समर्थन करणारं, एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं पाठराखण करणं हे चांगलं नाही. हा देश संविधानावरती चालतो आणि कायद्यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्या ठिकाणी कायद्यानं जे काही होईल ते त्या ठिकाणी आरोपींच्या बाबतीत होईल, परंतु जर वारकरी संप्रदायातील व्यक्ती, महान व्यक्ती जर असं त्या ठिकाणी वक्तव्य करायला लागले तर नक्कीच या ग्रामस्थांचा, वारकऱ्यांचा संत महात्मावरील विश्वास उठल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साधू संतानं किंवा एक महंतानं असे राजकीय भाषणं करणं, राजकीय त्या ठिकाणी बाईट देणं किंवा एखाद्या गुंडांचं समर्थन करणं हे नक्कीच निंदनीय आहे.